नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अंगणवाडी सेविका भरती अकोला आणि वाशीम जिल्ह्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना बाल विकास प्रकल्प अधिकारी अकोला वाशीम यांच्या अधीनस्थ असलेल्या कारंजा लाड, रिसोड जिल्हा वाशीम व बार्शी टाकळी व अकोट जिल्हा अकोला या शहरी भागातील अंगणवाडी केंद्रातील रिक्त पदे असलेल्या अंगणवाडी मदतनीस मानधन या पदाकरिता स्थानिक महिला उमेदवारांकडून इथे अर्ज मागवण्याची जाहिरात जी आहे यांच्या W W W dot Washim dot G O V dot in या संकेतस्थळावर तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तर अर्ज सादर अर्ज सादर करण्याचा यांनी जो कालावधी दिलेला आहे इथे म्हणजे इथे बघू शकता पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत तुम्हाला तिथे अर्ज तुमचा पोहोचवायचा आहे. इथे बघू शकता त्यांनी इथे टोटल सात पदे आहे आणि इथे तुम्हाला जो इथे मानधन भेटणार आहे तो भेटणार आहे इथे सात हजार पाचशे रुपये. आता आपण पाहूया इथे शैक्षणिक पात्रता इथे बघू शकता आता त्यांनी वाढवलेली आहे. इथे किमान बारावी उमेदवार हा बारावी पास असणं अनिवार्य आहे. आता बघूया आपण कुठल्या कुठल्या शहरात हे पदे आहे. तर बघू शकता कारंजा इथे पदांची संख्या दोन आहे. एक जे आहे ते मराठीकरिता आणि दुसरी जी आहे इथे उर्दू करिता. दुसरी जी आहे ते रिसोड, तिथे एक पदसंख्या आणि तिथे फक्त मराठीसाठी. अकोट इथे एक संख्या आहे उर्दूसाठी आणि बार्शी टाकळी इथे सुद्धा तीन संख्या आहे इथे पदांची संख्या इथे उर्दू या भाषेकरिताचा. अशाकरिता टोटल जे इथे सात जे आहे इथे हे वॅकन्सी आहे. आता बघू शकता इथे सविस्तर जाहिरात व अटी शर्त शर्ती हे सक्त पूर्ण त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा लावलेले आहे. आपण इथे सगळं इथे बघूया. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून जे येणाऱ्या अपडेट आहे ते तुम्हाला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचणार. तर इथे बघू शकता बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी अकोला वाशीम अंतर्गत कारंजा लाड, रिसोड, बार्शी टाकळी व अकोट बीड अंगण बीट अंगणवाडी केंद्राकरिता मदतनीस पदाकरिता करावयाचा अर्जाचा नमुना. म्हणजे आता हा अर्जाचा नमुना तुम्हाला इथे तुमच्याला फिजिकली इथे भरायचा आहे. इथे बघू शकता तुमची सर्व माहिती इथे तुम्हाला भरायची आहे आणि इथे मी तुम्हाला एक पत्ता सांगतो, तिथे तुम्हाला स्वतः तो नेऊन द्यायचा आहे. आणि इथे तुम्हाला कलर फोटो लावायचा आहे उमेदवाराचा. इथे बघू शकता लेटेस्ट तुमचा कलर फोटो इथे लावायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची जे पूर्ण माहिती आहे इथे तुम्हाला भरायची आहे. या जो टेबल आहे इथे तुम्हाला तुमचं जे इथे जे क्वालिफिकेशन आहे त्यानुसार तुम्हाला इथे भरायचं आहे.
इथे बघू शकता. त्यानंतर अर्ज जो आहे सगळ्या उमेदवारांना हा प्रॉपर इथे भरायचा आहे. आता आपण बघूया, इथे तुम्ही बघू शकता इथे अर्जासोबत तुम्हाला इथे लहान कुटुंबाचं एक प्रमाणपत्र इथे इथे जोडायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचे जेवढे पण इथे अपत्य आहे त्यांची जन्मतारीख आणि वय इथे सगळं भरायचं आहे. आणि इथे एक तुम्हाला स्वयं घोषणापत्र सुद्धा इथे लिहायचं आहे. इथे तुम्हाला फोटो टॅग करायचा सगळं. याची जे मी लिंक आहे, ज्यांना कोणाला पाहिजे असेल या फॉर्मची लिंक, तर मी एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे, तुम्ही कमेंट करा, मी तिथे तुम्हाला तुमच्या कमेंटला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जी अटॅच करीन, तिथे तुम्ही जॉईन करा, तिथे तुम्हाला तो अर्ज पाहायला भेटतील. हे पूर्णच्या पूर्ण जाहिरात पाहायला भेटतील. आता महत्त्वाचा टप्पा इथे आपण आलो आहे की इथे अटी व शर्ती इथे कुठल्या कुठल्या आहे. तर इथे सगळ्यात पहिली अट अशी आहे की उमेदवार हा किमान बारावी पास असणे अनिवार्य आहे. बारावी पास पेक्षा जर तुम्ही कमी असाल तर इथे तुम्ही अर्ज करू शकत नाही. सदर पदाकरिता फक्त महिला उमेदवार यांनीच अर्ज करावा. फक्त महिला उमेदवार असेल तरच तुम्ही इथे अर्ज करू शकता. सम सदर उमेदवार हा स्थानिक म्हणजेच त्याच नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असावा. स्थानिक निवासी राहत नसल्यास कोणत्याही टप्प्यावर कार्य कार्यालयाच्या निर्दर निदर्शनास आल्यात किंवा त्याबाबतची तक्रार प्राप्त झाल्यास सदर उमेदवारांची इथे जे उमेदवारी आहे इथे तुमची कॅन्सल होईल. म्हणजे तुम्ही ज्या क्षेत्रातून फॉर्म भरत आहे तिथचेच तुम्ही परमनंट रहिवासी असायला पाहिजे. त्याचा तुम्हाला एक ॲड्रेस प्रूफ सुद्धा तुम्हाला इथे फॉर्म सोबत जोडावा लागेल. इथे बघू शकता तुम्ही उमेद उमेदवाराची वयोमर्यादा इथे तुम्ही अठरा ते पस्तीस वर्ष असाल तर इथे तुम्ही अप्लाय करू शकता. आणि तुम्ही जर इथे महिला उमेदवार असाल तर तुम्हाला इथे चाळीस वर्षापर्यंतची इथे वयोमर्यादा शिथिल टर्म ठेवण्यात येते आहे. उमेदवारास मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक इथे त्यांनी दिलेलं आहे. तर आता बघू शकता अर्जासोबत सर्व कागदपत्राच्या स्वाक्षरी म्हणजे तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करायचं आहे. त्याचप्रमाणे जसं की मी तुम्हाला सांगितलं लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आणि इथे स्वयं घोषणापत्र सुद्धा इथे तुम्हाला तिथे द्यायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता विहित नमुन्यात अर्ज बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी कार्यालय अकोला वाशीम इथे सादर करायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही या पत्त्यावर जे आहे इथे तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे इथे द्यायचा आहे. आणि इथे बघू शकता अठरा फेब्रुवारी इथे साडेपाच वाजेपर्यंत लास्ट डेट आहे. उमेदवाराची निवड प्रक्रियाकरिता कुठलाही तुम्हाला राजकीय दबाव वगैरे जर आणला, त्यांच्या निदर्शनात आलं तर तुमची उमेदवारी इथे कॅन्सल होऊ शकते. इथे तुम्ही सगळ्या अटी शर्ती एकदा पुन्हा वाचून घ्या. नेमणूक संदर्भात निवड समितीचा निर्णय हा अंतिम राहील, सगळं त्यांनी इथे दिलेलं आहे. अर्जाचा नमुना कार्यालयात उपलब्ध आहे. जर तुम्हाला पी डी एफ नसेल पाहिजे तर तुम्ही डायरेक्ट तुम्ही कार्यालयात जाऊन तिथे अर्ज घेऊ शकता. तसेच संबंधित अंगणवाडी केंद्रावर उपलब्ध आहे, म्हणजे ज्या अंगणवाडी केंद्रात जागा निघाल्या आहेत तिथे सुद्धा जाऊन तुम्ही हा अर्जाचा नमुना घेऊ शकता, भरू शकता फॉर्म. तर अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. तर बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी उमेदवारासाठी सर्वसाधारण सूचना ह्या सुद्धा तुम्ही बघू शकता इथे. तर मॅक्सिमम तर आपण इथे कव्हर केलेला आहे. तर याची जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तुम्हाला एक लिंक देईल, तिथे तुम्ही तुम्ही जाऊन जॉईन करू शकता. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.